खरं सांगायचं जर झालं ना, या आईस्क्रीमसोबत ना माझ्या खूप छोट्या छोट्या आठवणी लपलेल्या आहेत. आणि खरं सांगते, जेव्हा जेव्हा ही आईस्क्रीम मी बाहेर बघते ना, तेव्हा तेव्हा त्या आठवणी माझ्या डोक्यामध्ये रेंगाळायला सुरुवात होती. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आहे ना अगदी बाहेर मिळते तशीच मावा आईस्क्रीम आणि मावा न वापरता, दूध जराही न आटवता सेम बाहेरच्या सारखी मावा आईस्क्रीम घरातल्या उपलब्ध साहित्यामध्ये कशी करायची, अगदी साधी आणि सोपी रेसिपी हो. पण काय होतं ना, ज्या वेळेस आहे ना मावा आईस्क्रीम खायची एक वेड असतं ना, त्यावेळेस बघा मावा आईस्क्रीम मिळत नाही. आणि ही रेसिपी इतकी साधी आहे असं मला या अगोदर कधी माहितीच नव्हतं, पण ती रेसिपी आहे ना आज मी तुमच्यासोबत शेअर करते. तर इथं बघा मी अर्धा लिटर आहे ना गॅसवर दूध ठेवलेले. आता दुधामध्ये ना 10-12 केसरच्या धाग्या घालून घेतलेत. केसरचे धागे घातले ना तर त्याचा रंग आणि सुगंध खूप छान येतो म्हणून घातलेले आहेत. आता हे दूध आहे ना फक्त आपल्याला 10 मिनिटं चांगलं उकळून घ्यायचंय आणि जी यावरती जी साई येते ना ती साईसुद्धा यामध्येच मिक्स करून घ्यायची आहे. आता बघा दुधाला केसरमुळं रंग इतका छान येतो, तर तुम्हाला थोडंसं ना मी झूम करून दाखवते. आणि हे दूध छान असं आहे ना उकळून घेतलेले. तर टोटल दूध ठेवल्यापासूनचा आत्तापर्यंतचा वेळ हा बरोबर 5 मिनटं झालेली आहेत. आणि 5 मिनिटांमध्ये बघू शकताय दूध बऱ्यापैकी छान असं दाटसर झालेले. तर हे दूध अगदी तासन तास आटवत बसायची अजिबात वेळ गरज लागत नाही बघा. आता दूध आहे ना एका साईडला मी एका गॅसवर ठेवून घेणार आहे. इथं एक पॅन ठेवलाय आणि पॅनमध्ये ना अर्धा कप साखर घातलेली आहे. तर साखर आहे ना जेमतेम अगदी तुम्हाला तुमचं गोडीचं प्रमाण जास्त असेल तर जास्त घालू शकता किंवा कमीसुद्धा घालू शकता, पण शक्यतो आईस्क्रीम थोडीशी आहे ना गोड असली तर त्याची टेस्टसुद्धा खूप छान लागते बघा. आता इथं मी आहे ना ही साखर चांगली मेल्ट करून घेणार आहे आणि अगदी आहे ना काही सेकंदामध्ये खरंच ही साखर छान अशी मेल्ट झाली, याचा रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. आणि जे आपण दूध उकळायला ठेवलं होतं ना एका साईडला, त्या दुधामध्ये हे थोडं थोडं करून घालून घ्यायचंय. याच्यामुळे ना दुधाला रंग चांगला येतो. आणि बघू शकताय अगदी बाहेर जशी मावा आईस्क्रीम मिळते ना अगदी सेम तसाच रंग आलेला आहे. आता ही मावा आईस्क्रीमचा बेस तयार झालेला आहे. आता हा बघा अगदी पातळसर वाटतोय, याला दाटसर करण्यासाठी ना इथे एक मिक्सरचं भांडं घेतले, यामध्ये अर्धा चमचा काजू आणि अर्धा चमचा बदाम घेतलेला आहे. हे मिक्सरला चांगलं बारीकसर करून घ्यायचं, अगदी पूड करून घ्यायची आहे. तुम्ही डायरेक्ट आहे ना खलबत्त्यामध्ये ना सुद्धा ओबडधोबड करून घालू शकता, पण मिक्सरमध्ये ना अगदी एकसारखी अशी वाटली जाते. आता ही कोमट दुधामध्ये ना चांगलं घालून घ्यायचंय. आणि हो, इथंपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि हो, तुमच्या काही कमेंट्स असतील ना ते सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका बरं का. आणि तुम्ही आहे ना व्हिडिओ बघता पण लाईक करत नाही बरं का, प्लीज लाईक करत चला, त्याच्यामुळे ना थोडंसं आहे ना मोटिवेशन मिळाल्यासारखं होतं. आता इथं हे दूध आहे ना चांगलं दुधामध्ये घातल्यानंतर आहे ना मिश्रण थोडंसं दाटसर झालंय आणि हे मिश्रण चांगलं आहे ना थंड करून घ्यायचंय. अगदी गरम गरम घालायचं नाहीये कुठल्याही साच्यामध्ये किंवा ग्लासमध्ये. तर इथं मी आहे ना ग्लास न घेता प्लास्टिकचे ग्लास असतात ना ते घेतलेले आहेत. कागदाचे सुद्धा बघा ग्लास मिळतात, त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे ठेवून आहे ना हे घालू शकता. आणि खरं सांगते, आईस्क्रीम प्लास्टिकच्या ग्लासमध्ये असू द्या नाहीतर मग स्टीलच्या ग्लासमध्ये असू द्या, अजिबात तुकडे पडत नाहीत याचे, कारण यामध्ये ना आपण काजू आणि बदामाची पूड घातलेली आहे ना, त्याच्यामुळे ना अगदी माव्यासारखं याला आहे ना फ्लेवर येतो. आता याच्यावरती आहे ना ॲल्युमिनियमची फॉईल लावून घेणार आहे आणि 2 आईस्क्रीमच्या कांड्या लावून घेणार आहेत. तर इथं ना मी बाहेर जशी बघा एका आईस्क्रीमचे 4 भाग करून देतात ना आईस्क्रीम, तशी आईस्क्रीम करणार आहे. आणि खरं सांगते, ज्यावेळेस मी कॉलेजमध्ये होते आणि ही आईस्क्रीम असायचं फक्त 10 ते 12 रुपयाला, पण त्यावेळेस आहे ना हे आईस्क्रीम घ्यायला पैसेसुद्धा नसायचे. म्हणून जेव्हा जेव्हा मला वाटतं ना आत्ता की हे आईस्क्रीम करून खावावं, तर त्या जुन्या आठवणी आहेत ना माझ्या, अगदी माझ्या डोळ्यापुढं यायला सुरुवात होती. आता हे आईस्क्रीम आहे ना मी रात्रभरासाठी फ्रीझरमध्ये ठेवलं आणि दुसऱ्या दिवशी आहे ना आईस्क्रीम डिमोल्ड करून दाखवते. तर बघू शकताय आईस्क्रीम अगदी सहज असं निघतं, अजिबात तुकडे पडत नाहीत किंवा वरतून बघू शकताय तुम्ही अगदी माव्यासारखं हे आईस्क्रीम करून तयार होतं. आणि या अगोदर आहे ना खरंच तुम्ही मावा आईस्क्रीम घरी जर ट्राय केली नसेल ना तर ही रेसिपी बघितल्यानंतर आहे ना तुमची भीती आपोआप निघून जाईल. बघू शकताय खूप मस्त झालंय, अगदी मावा दिसतोय. इथं मी काही ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत आणि यामध्ये ना हे आईस्क्रीम थोडंसं घोळवून घेणार आहे. खायला आईस्क्रीम खात असताना थोडेसे माव्याचे कण दाताखाली आले ना तर त्याची टेस्ट खूप छान वाटते, लागते सुद्धा. आणि बघू शकताय खूप छान झाले, नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा बरं का.